नमस्कार मैत्रिणींनो, आज मी घेऊन आले हे ज्वेलरी मेकिंगचं मटेरियल. जे काय काय असतं हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर हे बघा, मी काही नथी आणि काही मंगळसूत्र, खोपा आणि एअर कप वगैरे जे काही माझ्याकडे आत्ता बनवलेलं अवेलेबल आहे हे मी तुम्हाला दाखवते सुरुवातीला. पुढे त्यासाठी काय काय मटेरियल लागणार आहे हे पण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यासाठी पुढे व्हिडिओ स्किप न करता बघा. सगळ्यात पहिले हे बघा, इथं मी नावाच्या नथीपासून सुरुवात करतीये. ही माझी स्वतःसाठी बनवलेली नथ आहे. बघू शकता किती छान आहे ही आणि त्याची क्वालिटी ही खूप चांगली आहे. ह्या क्वालिटीमध्ये म्हणजे जे मणी असतात आणि जे नाव असतं त्यामध्येही खूप प्रकार असतात. त्यासोबत हा जो बेसचा आपला जो दांडा आहे त्याच्यामध्येही खूप फरक असतो. सगळ्यात आधी कशा ओळखायच्या काय हे सगळं मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे बघा, सगळ्यात आधी इतकं सगळं कलेक्शन आता सध्या माझ्याकडे अवेलेबल आहे. कस्टमरला दाखवण्यासाठी, आयडिया येण्यासाठी मी पहिले सध्याला इथं यू पिना वगैरे बनवून ठेवले आहे, म्हणजे डिझाईन्स वगैरे निवडायला सोपं पडतं. जास्त काही मी बनवून ठेवत नाही कस्टमरने ऑर्डर दिल्याशिवाय. इथे एक एअर कप बनवला आहे, याच्यामध्ये दोन क्वालिटी असतात. ही मीडियम आहे, याच्यापेक्षा हाय असते, ती मी तुम्हाला नंतर दाखवते. ते मी काय बनवलेलं नाही, पण जो बेस आहे तो माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून मी तो तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर इथं बघू शकता, हे जे मंगळसूत्राचा सेट आहे हा मी माझ्यासाठीच बनवला होता संक्रांतीला. ब्लॅक कलरचे लोटस यूज केले आणि नुकताच क्लास झाल्या झाल्या मी हे बनवला होता. ही खूप छान अशी नथ आहे, अशी कोणी बनवली नसेल. हे कस्टमायझेशन माझं स्वतःचं होतं. बघा किती छान आहे. तुम्ही माझ्या संक्रांतीचे व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल पूर्ण लुक कसा येईल त्याचा. त्यानंतर हे छोटं एक मंगळसूत्र आहे, एडी स्टोन आहे, त्याला मी थोडंसं वर्क केलंय आणि हे जे आहे हे सुद्धा रेडीमेड दुसऱ्या मंगळसूत्राचा यूज केलंय. त्याबरोबर ह्या सिंपल अशा स्टोनच्या पळ्या केलेल्या आहे आणि सिंपल असं लॉंग म्हणजे काठापदरच्या सिंपल साडीवर खूप छान असं दिसतं. त्यानंतर हे एडीमध्ये आता खूप ट्रेंडिंग आहे हे वालं, हे पण खूप छान आहे, लॉंग आहे, हे पण प्लेन साडीवर खूप छान जातं. अशा प्रकारचे खूप काही बनवू शकतो आपण. ते कोणत्या मटेरियलनी ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. त्याबरोबर हे आहे, हे मी स्वतः बघून बघून शिकलेली, तेव्हा मी हे बनवलेलं. मी काय क्लास वगैरे केला नाही, पण एकदा आयडिया आल्यानंतर सगळं काही करू शकतो. क्लास करायचे असेल तर माझ्या इंस्टाग्रामवर जाऊन DM करा. त्याचबरोबर इथे मी तुम्हाला दाखवते किती सुंदर अशा नथी आहेत, बघू शकता. ही पहिली तुम्ही बघितलीच, त्याबरोबर ही दुसरी आहे, ही बघून घ्या पहिली एकदा परत एकदा. त्यानंतर ही जी दुसरी नथ आहे ही बघू आपण झुमकावाली, बघा. त्यानंतर ही तिसरी. खूप साऱ्या डिझाईन आणि व्हरायटी आहेत आपल्याकडं. हे बघा, हा खोपा, सॉरी, ही हेअर कप. त्यानंतर ही एक बघा, सिंपल आहे पण छान आहे. हे थोडे थोडे डिझाईन मी स्वतःच बनवते. माझ्याकडे जेव्हा वेळ असतो तेव्हा मी काही ना काही करत असते. हे एक बघा, ही पण खूप छान आहे, ब्रायडलमध्ये मोडते ही, ही पण.
ही छोटीशी टुकली पिटुकली आहे. त्यानंतर ही यातली सेम आपण हळदी सेरेमनी वगैरेला यूज करू शकतो. खूप सुंदर दिसते ही असल्या नथी. हे बघू शकता, ही सनची आहे. हे असल्यावाल्या नथी आपण बेबी शॉवर वगैरेला यूज करू शकतो, खूप छान दिसतात. ही मी आत्ताच मागं व्हिडिओ टाकला ती आहे. ही मस्तानी आहे, हो पण मी आत्ताच बनवलेली. ही ऑर्डरनुसार बनवली होती, पण मोठी होती, त्यांना छोटी पाहिजे होती म्हणून ही मोठी माझ्याकडेच ठेवली मी, डिझाईन अवेलेबल राहावी म्हणून. ही एक अशीच बनवलेली आहे स्टोन यूज करून. ही सिम्पल मराठमोळ्यासारखी केलेली आहे, पण थोडासा आकार छोटा दिला आहे. सेम ही या टाईपमध्ये आहे. त्यानंतर ही एक बनवली आहे पिंक कलरचा स्टोन वापरून. ही 26 जानेवारीला बनवलेली होती. त्यानंतर हे खोप्याच्या डिझाईन बघून घ्या. सॉरी, हा खोपा पण म्हणू शकतो याला आपण. हे जेव्हा आपण बन घालतो त्या टायमाला हे खोसू पण शकतो. याच्या ज्याला एवढं मोठं आवडत नाही ते युपिना पण यूज करू शकता यातल्या. हे बघा, त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या डिझाईन केलेल्या आहे मी इथं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 डिझाईन आहे माझ्याकडं. पण इतक्या बनवू शकतो की आपण मोजू शकत नाही. बघा किती छान छान डिझाईन आहे. त्यानंतर हे अंगठीचं आहे आणि हा म्हणजे रेडीमेड खोपा आहे, त्याच्यावर आपल्याला वर्क करायचं असतं. याच्यामध्ये पण दोन क्वालिटी येतात याच्यात पण, जसं की हे डार्क गोल्डन आहे, ते गोल्डन आहे, त्याच्यामध्ये एक मॅट फिनिशिंगमध्ये येतं. तुम्हाला दाखवते मी, बनवलेलं नाहीये पण या टाईपमध्ये तुम्ही बघितलं असेल, जास्त करून असं यूज करता, पण ते छान दिसतं याच्यापेक्षा. याचा कलर थोडा म्हणजे नाही का आपली टेम्पल ज्वेलरी टाईप असतं. बघू शकता कलर तुम्हाला लगेच कळत असेल. याचा असा थोडासा नाही का काय म्हणता येईल त्याला, रोज गोल्डमध्ये जातो. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. सगळ्यात आधी मेन जे आहे आपल्या तारी, वायर आणि प्लायर आणि कटर. त्यात काय असतं, सगळ्या ज्वेलरी बनवण्याच्या आधी तुमच्याकडे पाहिजे म्हणजे ते हे असतं प्लायर, जे आपल्याला ओळवण्यासाठी असतं. एखाद्या शेप देण्यानुसार म्हणजे नथीचे जे पहिले आपण असं प्रेसच्या नथी वगैरे करतो त्यासाठी हे खूप यूज होतं. म्हणजे हे पाहिजेच तुमच्याकडे, हे दोन तरी तुमच्याकडे पाहिजेच असतात सुरुवातीला. त्यानंतर हे आहे कटर, ज्याने आपण कट करतो, जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं आपण भाग घेतो किंवा नाही काही कट करून टाकायला मदत होते. हे तुम्हाला <clears throat> एक्स्ट्राची वायर जोडण्यासाठी पण यूज होतं. चला मग हे दोन पहिले बघितले आपण. त्यानंतर दुसरं हे आहे, याच्यामध्ये आहे तारी, त्यामुळे तुम्हाला एक एक करून दाखवते. सगळ्यात जास्त यूज होणारी ही 0.3 mm तार आहे, जे की आपण ज्वेलरी बनवलेली राहती तिला जे पॅक करायचं असतं, म्हणजे पूर्ण जे काम असतं गुंफायचं, ते आपण ह्या 0.3 mmच्या तारेने करतो. त्याचबरोबर हे 18 गेजची तार ही थोडीशी उरलेली आहे माझ्याकडं आणि ही नवीन, तर याच्यामध्ये पण एक क्वालिटी मी तुम्हाला दाखवून देते आताच. दोन असतं, हा थोडा मॅट असतो, असं चोपडं सोन्यासारखं दिसतो, याची पॉलिश लवकर जात नाही. हा डार्क गोल्डन जो असतो त्याची पॉलिश लवकर जाते. तर ही 18 गेजची तार आहे, हे आपल्याला प्रेसच्या नथीसाठी लागते.
त्यानंतर आहे आपल्याकडे ही 24 आणि 26, 24 किंवा 26 नंबरची जी तार आहे ते आपल्याला क्वचितच लागते. म्हणजे आता जास्त कोणी पिअर्सिंगच्या नथी वापरत नाही, त्यामुळं याच्यामध्ये आहे 24 आणि 26 दोन्हीपैकी कोणती यूज करू शकता. त्यासाठी ही जी आहे 22 नंबरची ती आपण सण वगैरे बनवायला वापरू शकतो, सण वगैरे वापरतो. ही पण ती पिअर्सिंगचीच आहे, ती जास्त यूज होत नाही त्यामुळं मी वापरत नाही. त्यामध्ये तुम्हाला सिल्वर कलर भेटून जातो. सध्या तरी सिल्वर आणि गोल्डन अवेलेबल आहे, लवकरच रोज गोल्ड येईल असं ते बोलले होते. आता काय माहिती आला असं, मी खूप दिवस झाले सामान आणलं नाहीये पाडव्यापासून. तरी ह्या झाल्या आपल्या तारी. तारीमध्ये एवढंच आहे. आणि त्याचबरोबर हे असं भेटतं, चार भेटत असतं हे. ही पण तारच आहे कट केलेली, ही मी घरी बनवलंय त्यामुळे असं आहे, क्लाससाठी यूज करते. असं तुम्हाला त्या शॉपमध्ये पण भेटून जाईल. याला सन बनवायचं म्हणजे नाही का, जी सूर्यनथ असते त्यासाठी लागते ही. हे तुम्ही 4 घेऊ शकता, 10 रुपयाला एक भेटतं. पण हे घरीच बनवलं मी 50 रुपयाच्या तारीमध्ये <laughs> 50 पेक्षा जास्त पीस बनवलेले आहे, मी सेट बनवलेले आहे. चला मग ह्या झाल्या आपल्या तारी. पुढचं बघूया आता. नंतर हा दुसरा पार्ट आहे, याच्यामध्ये आहे स्टोन वगैरे, जे आपण फूल वगैरे बनवलं त्याच्या आतमध्ये टाकण्यासाठी असे मणी लागतात. याच्याऐवजी तुम्ही गोल्डन वगैरे टाकू शकता. खूप कलर येतात याच्यामध्ये, पण रेड आणि ग्रीन सगळ्यात जास्त यूज होतो, त्यामुळे मी हे जास्त ठेवलंय. म्हणजे बऱ्यापैकी मोठ्या साईज छोटी साईज असते, पण त्याच्यामध्ये सुद्धा मी ग्रीन आणि हे जास्त ठेवलंय. पिंक आणि व्हाईट एक खूप छान कॉम्बिनेशन आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. हे मणी मंगळसूत्रासाठी आहे, हे बघू शकता. हा अजून कलर्समध्ये अवेलेबल आहे माझ्याकडं. जे मंगळसूत्र दाखवले एक साईडला होते ते यापासून बनवतो आपण, हे का ते जोडून. तो पार्ट वेगळा आहे, पण मी दाखवून दिलं ज्वेलरी मेकिंगमध्येच. तर इथे खूप साऱ्या प्रकारचे माझ्याकडे हे क्रिस्टल स्टोन वगैरे आहेत. त्याबरोबर हे असं पण मध्यभागी जे आपण लावतो फुल बनवायला वगैरे, ते असे क्रिस्टल वगैरे भेटतात. हे बघू शकता, असे हे त्रिकोण वगैरे गोल खूप सारे शेपमध्ये असतात. ह्याच्यामध्ये साईज असते छोटी मोठी. त्याबरोबर इयरिंग वगैरे बनवायला हे असे डायरेक्ट असतात, हे चिटकवायचे असतात, पण हे जास्त यूज होत नाही. काय यूज होते ते मी तुम्हाला दाखवते आता. जे तुम्ही बघितलं ते डायरेक्ट हे होतं चिटकवायचं वगैरे, ते फ्लावर ज्वेलरीला यूज करतात. पण जे आपली मोत्यांची वगैरे ज्वेलरी राहती त्यासाठी असं यूज करायचं आहे आपल्याला. हे बघू शकता, याला अशा प्रकारचे होल असतात, म्हणजे आपल्याला फुल बनवून घ्यायचं आणि डायरेक्ट पॅक करायचं असतं. खूप सोपं असतं. तुम्ही फिरकी ही पण वापरू शकता किंवा चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला द्यायचं असेल तर हे बघू शकता, मी एक्स्ट्राच्या फिरक्या पण ठेवलेल्या आहे. ह्या लॉंग टाइम जातात आणि कस्टमरला पण छान वाटतं. ही थोडे साधं वाटतं. बेस हा घेते मी, पण फिरकी त्याला ही लावून देत असते मी कस्टमरला. त्याचबरोबर आता आपण आहे ना हे झालं, त्यानंतर रेडीमेड असे लटकन भेटतात, ते पण वापरू शकतो. व्हाईट आणि गोल्डनमध्ये तुम्ही बनवू पण शकतात, ते प्लायरच्या साहाय्याने मी तुम्हाला बोललेले. त्यानंतर खूप साऱ्या प्रकारचे असे गोल्डन मनी येत असतात, खूप साऱ्या डिझाईनी. तरी पण ही एक बघा आणि ही एक बघा, गोलमध्ये असतात, खूप असतात, छोट्या साईजमध्ये मोठ्या साईजमध्ये असतात. पण हे सगळे तुमच्या डिझाईनवर डिपेंड आहे, तुम्हाला कसे पाहिजे कसे नाही. आणि हे बघू शकता, हे सगळे छोट्या साईजचे मणी आहे. हे 1 mm चे आहे हे, आणि एक 3 mm आणि 5 mm, 3 mm आणि 5, हे सगळ्यात जास्त लागत असतात नथ बनवायला. आणि त्याच्यामध्ये सुद्धा दोन क्वालिटी येतात. आता क्वालिटी कशी आहे मी ते तुम्हाला दाखवते. हे बघू शकता, तीन क्वालिटी याच्यामध्ये. हे सुट्ट तुम्ही क्लास घेत असाल किंवा काय, किंवा सुरुवातीला लागत असाल तर तुम्ही हे यूज करायचे. हे 50 रुपयाला इतके सारे येतात. पण त्यात जर बघायला जाशाल तर हे आहेत 30 रुपयाचे छोटे मणी. हे A1चे आहे. हे थोडे मीडियम असतात, भरपूर म्हणजे तरी पाण्यामध्ये यूज नाही केलं किंवा काही काळजी घेतली तर टिकू शकतात. हे अजिबात टिकत नाही, काळे पडतात न वापरता, पण हे थोडेसे टिकू शकतात. आणि हे मायक्रो जे असतं, इथं लिहिलेलं आहे बघा मायक्रो, ते तुम्ही जास्त दिवस वापरू शकता. हे 45 रुपयाचे इतकेसेच आहे, त्यामुळे आपल्या नथ ह्या कॉस्टली असतात. आता इथं झालंय गोल्डन मण्यांचं. त्याचबरोबर मी तुम्हाला दाखवते, जसं की आपल्या ते रिंग कानातल्याचा होतो बेस, तसंच हा अंगठीचा बेस आहे. याचे तुम्ही जोडवी पण बनवू शकता आणि अंगठी पण. असा होल असलेला हा बेस असतो, त्याने तुमचं काम लवकर होतं. चला मग जाऊया आपल्या मेन मुद्द्याकडे आता, मोती. त्याआधी हे बघा, ह्या अशा कॅप भेटतात, ह्या पण तुम्ही नथीमध्ये यूज करू शकता. मी जास्त काही यूज करत नाही, पण तुम्ही आवडलं तर यूज करू शकता. जेव्हा तुम्ही नथ शिकशाल तेव्हा नक्की यूज करा. आता हा आहे मेन मोतीचा पार्ट, तुम्ही बघू शकता नीट. हे थोडेसे डल आहेत, हे त्यापेक्षा डल आहेत, हे त्यापेक्षा डल आहेत, हे थोडे ब्राईट आहेत आणि हे सगळ्यात जास्त व्हाईट आणि ब्राईट आहेत. व्हाईट मी जास्त यूज करत नाही. एखादं म्हणजे जर कस्टमर आपल्याला चांगली प्राइस देणार असेल तरच मी हे महागडे मोती यूज करते, नाहीतर मी ह्या ह्या प्रकारचे जे ट्रिपल लेअरचे आहेत तेच यूज करते. काय असतं ट्रिपल लेअर आणि सिंगल प्लास्टिक ते तुम्हाला समजून सांगते मी इथं. तर सगळ्यात आधी मी लो क्वालिटी म्हणजे प्लास्टिक ते तुम्हाला सांगते. प्लास्टिक हे असे की त्याच्या हाताला अजिबात गुळगुळीतपणा नसतो, असं खरबुडे लागतात, असं वेगळंच नाही का चिटकल्यावानी प्लास्टिक, ते तुम्ही लगेच ओळखशाल. हे वापरायचं कधी प्रॅक्टिसला वगैरे वापरायचं, किंवा तुम्ही क्लासची फी जर कमी घेणार असेल तुमच्यावाल्या तर हे वापरू शकता. किंवा असंच कोणी स्वस्तामध्ये मागितलं काहीतरी 100, 50 अशा टायमाला हे वापरू शकता. त्यानंतर ही दुसरी क्वालिटी आहे, ही थोडी चांगली आहे. हिचा पण कलर चांगला जात नाही लवकर. ही आणि ही, या दोन कलरमध्ये आहे माझ्याकडे. एक व्हाईट आहे, ऑफ व्हाईट, आणि एक थोडा येलोइश नाही का तो आहे. हा मी जास्त यूज करते हे दोन, प्रॅक्टिसला पण आणि क्लास घेताना पण, म्हणजे पुढच्या स्टुडंटला पण आपल्याला परवडतं द्यायला हे वालं. हे पण त्यातलंच आहे, पण हे मोठे मणी आहे. मी मंगळसूत्र सगळ्यात जास्त बनवते डझनामुळे, त्यामुळे मला हे मणी सगळ्यात जास्त लागतात, म्हणून हे क्वांटिटीमध्ये आहेत माझ्याकडं. आणि हे त्याच्यामध्ये हे व्हाईटमध्ये थोडेसे आणि हे थोडे येलोइश आहे. त्याचबरोबर हा सगळ्यात मेन पार्ट हे आहे आपले जॅपनीज मनी, म्हणजे जॅपनीज म्हणता नाही येणार याला, सॉरी, जॅपनीज कसे असतात ते पण हे आहे ओरिजिनल आहेत, म्हणजे नाही का ज्याची ही एक माळ फक्त आहे ना 250 ते 300 रुपयाला भेटते. हे मी फक्त जे कस्टमर आपल्याला योग्य ती प्राइस देणार आहे, हे बघू शकता प्राइसचं लेबल पण आहे याला 265 रुपयाला एवढे मनी फक्त. तर त्यामुळं आपल्याला हे जपून वापरावं लागतं. आणि हा एक मनी पडला तरी मी शोधत फिरते. आणि याचं म्हणजे हे खूप दिवस टिकू शकतात. आणि जॅपनीज मनी एक असतो, तुम्ही ऐकला असाल जॅपनीज, तो काय असतो, सेम या टाईप मनी असतो, फक्त तो थोडासा चपटा असतो, बाकी काही नाही. तो मी जास्त यूज करतच नाही, कारण एवढं म्हणजे स्टँडर्ड गिऱ्हाईक माझ्याकडे नाही आहे अजून तरी. मीडियम वगैरे आहेत, टीचर लोक वगैरे घेतात, तेव्हा मी हेच चांगलेवाले मनींचा वापर करून त्यांना देत असते. त्याचबरोबर हे बघा इथं हे पण खूप छान दिसतात, शाईन करतात. हे सगळे मणी टिकतात, फक्त जे प्लास्टिक मणी आहे ते टिकू शकत नाही, कारण त्याचं लगेच असे साल्ट जे टर्कल वगैरे असतं ते लगेच निघून जातं. तसं हे जे आहे मीडियमचे हे चांगले काळ टिकतात. आणि हे काय तुम्हाला 80 रुपयाला 40 रुपयाला असं बंडल येऊन जातो 3-4 लेअरचा. हा सिंगल एक गोल आहे ना असा, तो फक्त 250 रुपयाचा एक, म्हणजे समजून जावं तुम्ही. अशा प्रकारे इथं झाले आहेत आपले मोती सुद्धा. त्याबरोबर तुम्हाला तारी कशी घ्यायची मी सांगते. सगळं काही मटेरियल तुम्हाला दाखवून झालं आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला बघायला भेटलं असेल आणि माहिती मिळाली असेल. ह्या ज्या तारी आहेत ह्या कशा ओळखायच्या हे तुम्हाला मी सांगितलं. डार्क गोल्डन असेल तर तिचा कलर लवकर जातो, मॅट गोल्डन असेल तर ती भरपूर काळ टिकते. त्याचबरोबर तुम्ही जर असा हा सुट्टा बंडल घेतला, हा तुम्हाला 30 रुपयाला पडतो. तर त्याच्यामध्ये जर तुम्ही हा पॅक घेतला, पूर्ण पॅकच घेते मी सहसा, हा 250 रुपयाला आपल्याला 10 पीस पडतात, पण हा परवडतो. हा ना 30 रुपयाला 40 रुपयाला कोणी देतो, सगळ्यांकडे प्राइस वेगळी वेगळी असते. पण मी म्हणजे असं डिवाइड केलेलं आहे. पुण्यामध्ये आहे मी, तर मग मी मूळचंद आणि एक आहे ना सम्राट, तिथून मी माझं ज्वेलरी मेकिंगचं सामान घेत असते. दीपचंदचा जो व्हिडिओ आहे तो मी बनवला आहे, सॉरी दीपचंदमधून मी घेत असते. तर दीपचंदचा व्हिडिओ मी बनवला आहे, त्यामध्ये मी ही तार वगैरे घेत असते, कारण तिथं चांगल्या कॉस्टमध्ये भेटून जाते. आणि इथं बघा काही म्हणजे मटेरियल डिवाइड केलंय मी, मोती एकाकडून घेते, मणी एकाकडून घेते आणि ज्या तारी त्या एकाकून घेत असते किंवा क्रिस्टल वगैरे एकाकून घेत असते. तुम्ही पहिल्या वेळेस असाल तर दोन्हीकडे नक्की व्हिजिट करा, कारण तुम्ही पहिल्या वेळ घेणार आहे त्यामुळे तुम्हाला काही याचं माहिती नसेल, पण तुम्हाला हळूहळू माहीत होईल की कुठून काय घ्यायचं आहे काय नाही. मी दोन्हीकडचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे शेअर करणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देते. आणि ह्या प्रकारचे खूप सारे क्रिस्टल्स वगैरे असतात, खूप सारे शेपचे मोती वगैरे असतात. थांबा मी ते पण तुम्हाला थोडेसे दाखवून देते. यापेक्षाही खूप आहेत माझ्याकडं, पण इतके डब्बे <laughs> दाखवून पण काही उपयोग नाही. तुम्हाला जे लागतात ते तुम्ही यूज करा. हे बघा, हे सगळ्यात जास्त लागणार आहे आपले ग्रीन आणि रेड. त्यानंतर आता जे गोल गोल करून असं साईडला वापरतात मोत्यांचं, ते हे मोती आहे. ही 15 रुपयाला एकच माळ भेटती तुशी आपल्याला. त्यानंतर नथीमध्ये लागणारे हे थोडे वेगवेगळे शेप आहेत, ते तुम्हाला दाखवते. मोराचा सगळ्यात जास्त चालतो, त्यानंतर कमळाचा, त्यानंतर हे गोलवाले पण खूप जास्त चालतात. वेगवेगळ्या शेपचे मी घेतले आहे, माझ्याकडे खूप सारे आहेत. इथं थोडेसे दाखवते तुम्हाला मी, हे बघून घ्या एकदा. मी जशी ऑर्डर असेल तसं आणायला जाऊ शकते त्यामुळं. आणि हे मंगळसूत्रामध्ये यूज करते मी, एक स्टोन असलेलं. हे पण मंगळसूत्राचे जे पडे आहेत ते बनवायला यूज करते. खूप महाग असतं हे, हे बघू शकता 350 300. आणि सगळे म्हणतात इतकी का प्राईस घेते हे कमळ वगैरे. आता प्राईसचं कसं सांगावं म्हणा तुम्हाला, मटेरियलच एवढं. हे पण तुम्हाला दाखवते एक. हे बघा, हा एक स्टोन आहे, हे नवीन आलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल खूप साऱ्या आता नथी ज्या आहे छोट्या छोट्या एडीच्या, त्यामध्ये हे यूज होतं फुल वगैरे बनवण्यासाठी. एडीचं फुल म्हणतात त्याला. त्याबरोबर ह्या पण पड्या आहे. एक मंगळसूत्र बनवलं आहे बघा, मी पर्पल कलरचं स्टार्टिंगला दाखवलं, त्या याच्यापासूनच बनवलेलं आहे. त्याचबरोबर हे पण दाखवते थोडेसे. यामध्ये पण हे एडी बॉल आहेत, हे पण खूप यूज होतात. त्यानंतर हे छोटेवाले फुल आहेत, हे पण खूप छान आहे, त्याचं लय छान बनतात ज्वेलरी, तुम्ही बघा एकदा. हा एक प्रकारचा झुमका असतो, याला खाली हे असतं आणि हा छोटासा एक झुमका असतो, ह्यो जास्त यूज होतो. त्याबरोबर अजून आहे ना हे उभे मणी असतात, जे मोती असतात त्याच्यामध्ये उभे एक मणी असतो, याला गहू मणी म्हणतात. आणि स्टोनचा प्रकार तर बघशाल तर खूप आहे त्याच्यामध्ये. हे असे पण स्टोन असतात, डायरेक्ट रेडीमेड मोरचा पण असतो. मोरचा तुम्हाला मी मगाच दाखवला. जेवढं दाखवा तेवढं कलेक्शन कमी आहे आणि किती दाखवायचं, कारण की इतकं सारी म्हणजे प्रत्येक दिवस उलटून गेला की नवीन कलेक्शन आहे. हे मणी जे तुम्हाला दाखवले मंगळसूत्रासाठी वापरतात ते हे आणि हे बघा इथं हे पण पिंक कलरचं लोटस आहे. लोटस जास्त यूज होतं. आणि हे मोराच्या याच्यामध्ये पण स्टोनमध्ये पण हे खूप साईज असतात, आकार पण असतात, गोल चौकोन सगळं भेटतं. तुम्ही एकदा नक्की जावा आणि आशा करतो की माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ मी बनवण्याचं कारण असं आहे की मी नथ मेकिंगचे व्हिडिओ टाकत आहे, पण मटेरियल वगैरे तुम्हाला लागणार, शिकणार तर तुम्हाला ते आणायचं कुठून, कसं आणायचं ते सांगण्यासाठी काय काय लागतं त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि आतापर्यंत जेवढे क्लास मी घेतलेले आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघितलंच असाल की म्हणजे मुली आहेत तर त्यांना माल कसा घ्यायचा, म्हणजे मटेरियल कसं घ्यायचं, कसं ओळखायचं ते मी सांगितलं आहे, पण कधी ते विसरू शकतात. त्यामुळं हे व्हिडिओ ते माझे व्हिडिओ बघतात त्यामुळे त्यांना मदत होईल म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. एवढं सगळं मटेरियल सध्याला अवेलेबल आहे माझ्याकडं, अजून पण आहे तिथं तुम्ही बघू शकता, खूप सारं आहे. आणि घाम यायचं कारण असं की तुम्हाला माहित आहे कालच हॉस्पिटलमधून घरी आले, नीट बसू शकत नाही, बघू शकता कशी बसली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला आहे. कारण मला नथ मेकिंगचे आणि आरीवर्कचाच व्हिडिओ बनवायचा होता. बघा आरीवर्कला कापड लावून झाला आहे आणि सुरुवात केली होती पण नेमकंच ते प्रॉब्लेम झाला. आणि पुढे छान छान व्हिडिओ येईल, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा मला व्यवस्थित असं कम्फर्टेबल वाटण बसता वगैरे येईल, चालता येईल, तेव्हा मी व्हिडिओला चांगली सुरुवात करणार आहे. आणि बऱ्यापैकी तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील आणि हाही व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल, याची मदत झाली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला मग भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय.